श्रावण महिन्यात विविध सणांसाठी पुरणाचा नैवेद्य फार महत्त्वाचा असतो. त्यासाठी पुरणापासून करायला अतिशय सोपी अशी कडबूची रेसिपी आज आपण करणार आहोत. पुरणपोळीपेक्षा करायला सोप्या अशा ह्या पुरणाच्या करंज्या म्हणजेच Kadbu चवीलाही अप्रतिम लागतात. ही खूप पारंपरिक अशी रेसिपी माझी आजी देखील श्रावणात करत असे. श्रावणी शुक्रवारी जिवतीच्या नैवेद्याला तसेच रक्षाबंधन, गोकुळाष्टमी किंवा गणपतीतसुद्धा आपण हे Kadbu करू शकतो. नमस्कार मंडळी, मी अनुजा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक वाटी चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यावी. मग त्यात पाणी घालून एक तासभर भिजत ठेवूया. एक तासाभराने डाळ अशी छान भिजते. अशी भिजवल्यामुळे ती शिजायलाही मदत होते. कुकरमध्ये चांगल्या 5 ते 6 शिट्ट्या करून ती शिजवून घेऊया. डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एक वाटी कणिक म्हणजेच गव्हाचे पीठ घेतले आहे. त्याऐवजी तुम्ही मैदा देखील वापरू शकता. त्यात अर्धी वाटी रवा घालावा. जाडा किंवा बारीक कोणताही रवा आपण वापरू शकतो. पाव चमचा मीठ घालून सर्व मिक्स करून घेतले. आता त्यात 3 टीस्पून कडक गरम केलेले तेल घालावे. कडकडीत गरम केलेले मोहन घातल्यामुळे कडबूची पारी छान खुसखुशीत होते. तेल गरम असल्यामुळे चमच्याने सर्व पिठात मिक्स करावे. थोडं निवाल्यावर हाताने सर्व पिठाला लावावे. तेल सर्व पिठाला लागल्यावर अशी मूठ वळली जाते. आता त्यात पाणी घालून पीठ घट्ट भिजवून घेऊया. पुरी करायला जसे पीठ लागते तसेच घट्ट भिजवावे. कणिक भिजवण्यासाठी आपल्याला एक वाटी पाणी लागले. आता त्याला थोडे तेल लावून 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया. त्यात रवा घातल्यामुळे ते आणि थोडे घट्ट होईल. डाळ छान शिजली आहे. अशा प्रकारे शिजवून डाळ चांगली मऊ व्हायला हवी. अशी शिजली नसेल तर पुन्हा 2 शिट्या करून घ्याव्या. आता खाली पातेली ठेवून त्यावर एक चाळण ठेवावी. त्यात डाळ काढून त्यातील सर्व पाणी पूर्णपणे निथळून घ्यावे. पातेलीत जमा होणाऱ्या पाण्यापासून Katachi Amti करता येईल. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केली आहे. तसेच पुरणपोळीची रेसिपीही अपलोडेड आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. रवीचा वापर करून किंवा पावभाजीच्या मॅशरने डाळ मॅश करून घ्यावी.
Kadbu करण्यासाठी पुरण यंत्र किंवा चाळणीचा वापर करण्याची गरज नसते. गूळ घालण्याआधीच कढईत डाळ अशी घाटून घ्यावी, म्हणजे ती छान बारीक होते. आता त्यात एक वाटी गूळ घालूया. ज्या वाटीच्या मापाने एक वाटी डाळ घेतली त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ घेतला. गॅस चालू करून सतत ढवळत राहावे. गूळ वितळल्यावर पुरण पातळ होते, मग ते हळूहळू घट्ट होऊ लागते. पुरण घट्ट होत आलं की त्यात एक चमचा वेलची पूड घालावी. अंदाजे अर्धा चमचा जायफळ अशा प्रकारे किसून घालावे. फ्रेश जायफळ पूड घातल्यामुळे पुरणाला छान चव येते. पुरण चांगले घट्ट झाले आहे. एकदा असा चमचा उभा करून बघावा, तो सरळ उभा राहिला म्हणजे पुरण तयार झाले. हे पुरणपोळीसाठी योग्य असे पुरण तयार झाले आहे, पण Kadbu करण्यासाठी आपण पुरण ह्यापेक्षा थोडे घट्ट करणार आहोत, कारण पाण्याचा अंश राहिल्यास Kadbu मऊ पडू शकतात. त्यामुळे आणखी 2 मिनिटं आपण ते गॅसवर परतून घेतले. आता गॅस बंद करून पुरण थंड होऊ देऊया. Kadbu करायला घेण्याआधी कणिक पुन्हा एकदा चांगली मळून घ्यावी. आता कणकेचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. अशा प्रकारे सर्व गोळे तयार करून घेतले. पुरण थंड झाले आहे, तेही थोडे मळून घेऊया. कडबूमध्ये भरण्यासाठी असे एकसारख्या आकाराचे उभट गोळे करून घेऊया. अशा प्रकारे दोन्हीचे गोळे करून ठेवले की आपल्याला स्टफिंग भरायला सोपे जाईल. आपण घेतलेल्या मापात साधारण 8 गोळे तयार झाले.
जशी पुरी लाटतो तसाच हा गोळा आपण लाटून घेऊया. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही लाटायचा नाही. आता ह्या लाटलेल्या पुरीमध्ये आपण पुरण भरून घेऊया. कडा बंद करण्याआधी हवे असल्यास त्याला पाणी किंवा दूध लावावे. कणिक ओलसरच असल्यामुळे मी यापैकी काहीच न लावता कडा बंद केल्या आहेत. कातण्याने कडा कापून घेऊया. आता हा दुसरा Kadbu मी मुरड घालून करून दाखवते. कडा बंद करून घेतल्यावर असं आधी प्रेस करून मग तो भाग वळवून दुमडायचा, म्हणजे त्याला चांगली मुरड बसते. हा शेवटचा जो एक्स्ट्रा भाग राहिला आहे तो कापून बंद करून घेऊया. ही पहा, अशी ही छान आपली पुरणाची करंजी तयार झाली. अजून एक मुरड घातलेला Kadbu आपण करूया. आता ह्यावेळी हे एक्स्ट्रा जे राहत आहे ते आपण कातण्याने थोडं कापून घेऊया आणि मग मुरड घालूया.
हे एक्स्ट्रा आहे ते कापूया. हा सुद्धा छान Kadbu तयार झाला आहे. बाकीचे सुद्धा असेच तयार करून घेऊ. आता तळण्यासाठी तेल तापत ठेवले. कणकेचा एक छोटासा गोळा घालून तेल तापलं आहे का ते चेक करूया. तेल तापलं आहे, आता आपण त्यात Kadbu तळायला घेऊया. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवून तेल चांगले तापले की लो ते मीडियम फ्लेमवर तळावे. दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळावे. Kadbu मस्त खरपूस तळला गेला आहे, तो काढून घेऊया. अशाच प्रकारे बाकीचेही तळावे. अशीच अजून एक बॅच तळून घेऊया. हे सुद्धा तळून झाले आहेत, ते काढून घेऊया आणि साजूक तुपाबरोबर सर्व करूया. आपण घेतलेल्या प्रमाणात साधारण 8 ते 10 Kadbu होतात. फ्रीजबाहेर हे Kadbu 2 दिवस टिकतात. फ्रीजमध्ये ठेवल्यास 4 ते 5 दिवस टिकतील. ही पहा त्याची पारी कशी मस्त खमंग खुसखुशीत आणि अजिबात तेलकट नाही झालेली. खाताना त्यावर साजूक तूप घालून खावे. कशी वाटली तुम्हाला आजची ही अतिशय चविष्ट, थोडी वेगळी पण विस्मरणात गेलेली अशी पारंपरिक कडबूची रेसिपी? नक्की करून बघा आणि अभिप्राय कळवा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.